आई वडील हे मुलांच्या आनंदासाठी वाटेल ते करतात, पण अनेकदा आईविषयी लिहिले जाते पण बापाविषयी तितकं लिहिलं जात नाही. तरीसुद्धा बाप जबाबदारी सांभाळून मुलांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या व्हायरल झालेल्या या व्हिडिओतही एक बाप आपल्या मुलासाठी सायकल घेऊन जाताना दिसत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक व्यक्ती एका हाताने सायकल चालवत आहे आणि दुसऱ्या हाताने मुलासाठी आणलेली नवी सायकल घेऊन जात आहे. सर्वसामान्य घरातील हा व्यक्ती आहे जो आपल्या मुलासाठी घरी सायकल घेऊन जाताना दिसत आहे. या बाप माणसाचा व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं बाप माणूस, तसेच व्हिडिओवर सुद्धा हे कॅप्शन लिहिलंय मुलांची मनं जपण्यासाठी स्वतःचं मन मारून जगणारा माणूस. या व्हिडिओवर अनेक युजरनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय एक बापच असतो जो एवढ्या कष्टातून सुद्धा आपल्या मुला मुलींसाठी काहीही करू शकतो. तर एका युजरनं लिहिलं माझ्याकडे शब्द नाहीत, अप्रतिम व्हिडिओ. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.